नमस्कार मित्रांनो, मागलदी म्हणलं नव्हतं का रिकुरीसाठी आम्हाला फळ नाही भेटला म्हणून, तर हा बघा असली असती रिकुरी. ऊस बघा, 16 का 17 महिन्याचा ऊस आहे. तेव्हा काय माणसाने किती माणसांनी धरलाय बघा ह्यो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात माणसांनी ऊस धरलाय आम्ही हे. तर ह्याला म्हणतात रिकुरी. मला आताशानी कळालं की ह्याला म्हणतात रिकुरी. हे किती कांड्याचा ऊस असं ह्यो? किती कांड्याचा ऊस आहे बघा तर मामा?
कांदे येतो, येतो.
36.
40. 40, 40, 45.
कांडे.
40? 40 नसते ना, जास्त असते ना बाबा हे.
40 आहे, 40. 18, 19 फूट आहे.
18, 19 फूट.
18 फूट 10 इंच आहे.
40 कांडे, 18 फूट आहे.
18 फूट 10 इंच.
काय ऊस म्हणावं का काय? एवढा ऊस आल्याशिवाय ऊस तोडा येत नाही आता.
जागेवरच गाडी भरायला लागली.
जागेवर गाडी भरती, जागेवर गाडी भरती.
जागेवर गाडी
18 फूट, 18 फूट 10 इंच आहे बघा.
काय टाकलं त्याला? काय खत काय टाकलं होतं खत?
आता याने काय करा लागवडी.
खत, हे शेण खता.
शेणखत टाकलं होतं.
हा, शेणखत.
तर काय माहिती का, कधी पण ओरिजिनलच लागत आहे बरं का, पॅटर्न वेगळंच आहे. ओरिजिनल पाहिजे खतच, खत म्हणजे शेणखत.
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 शेणखत टाकलंय, दुसरं दुसरं खत नाही टाकलेलं.
आणि मायक्रो न्यूट्रिएंट, DAP potash.
हा, DAP potash.
तर बघा त्यांनी हे केलंय का म्हणजे आम्हाला शेती नसल्यामुळे आम्हाला काय माहिती नाही, पण ऊस खरंच एवढा सुंदर झोपला बागायतदार मामाने, लयच भारी झोपलाय.